नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाची लवकरच जाहिरात तुम्हाला मिळणार आहे. अ, हे एक पत्र आलेलं आहे, अठरा ऑगस्टचं पत्र आहे. तुम्ही बघू शकता, अठरा ऑगस्टला हे पत्र निघालेलं आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाची महाराष्ट्र शासनाची लवकरच मोठी भरती आता तुम्हाला अ, लवकरच मिळणार आहे. यामध्ये बघा, हे जे पत्र आहे ते तुम्हाला व्यवस्थित वाचून दाखवतो मी. प्रति प्रति कोणाला दिलेला आहे? आयुक्त आरोग्य सेवा, आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना हे प्रतिमध्ये दिलेलं आहे पत्र. संचालक एक आरोग्य सेवा मुंबई, संचालक दोन आरोग्य सेवा पुणे, अ, सहसंचालक सर्व संबंधित आरोग्य सेवा मुंबई आणि पुणे, संचालक P H I Nagpur V सीद्वारे. ठीक आहे. त्यानंतर उपसचिव सर्व संबंधित सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई, इतर सर्व संबंधित अधिकारी. ठीक आहे, यांना हे पत्र दिलेले आहे. विषय काय आहे या पत्राचा, विषय काय आहे? यांना हे सर्व पत्र आलेले आहे. तर ह्या पत्राचा विषय काय आहे? एकशे पन्नास दिवसाच्या कृती कार्यक्रमात आढावा. बघा, एकशे पन्नास दिवस भरती प्रक्रिया राबवण्यासाठी माननीय अ, मो आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती. त्यासंबंधित एकशे पन्नास दिवसाच्या कृती कार्यक्रमात आढावा, पदभरतीची आढावा, पदभरतीचा आढावा आहे. त्यानंतर नवीन आकृतीबंध आहे, अ, सेवा प्रवेश नियम सुधारण्याचा आढावा आहे, अ, राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या सेवा प्र सेवा समावेशन सद्यस्थिती, अ, ई वर्ग एक आणि वर्ग दोन अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय परीक्ष प्रशिक्षण, अ, रुग्णालय स्तरावर सल्लागार समितीचे स्थापनेचे आढावा. तर हे सर्व विषय आहे, हे आपल्या पूर्ण सर्व गोष्टी ज्या आहे आपल्या भरती संबंधीच्या आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला लवकरात लवकर मोठी जाहिरात पाहायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये बघा, उपरोक्त उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली हां यांच्या अध्यक्षतेखालील वरील नमूद विषयाबाबत आढावा बैठक बुधवार दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता आठवा मजला आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई येथे आयोजित करण्यात आलेली आहे. संदर्भीय प प्र पत्राची प्रत संदर्भीय पत्राची प्रत यासोबत जोडलेली आहे. ठीक आहे, ही जी आढावा बैठक होणार आहे या आढावा बैठकीच्या माध्यमातून ह्या सर्व विषयावर चर्चा होणार आहे आणि या सर्व विषयाचा चर्चा झाल्यावर लवकरच आपल्याला एक मोठी भरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर यामध्ये सर्व विषय दिलेले आहे, विषय दिलेले आहे, वार म्हणजे हे आढावा बैठक आहे. या आढावा बैठकीनंतर ह्या सर्व गोष्टीचं म्हणजेच कधी भरती येणार आहे, कोणत्या दिवशी जाहिरात येणार आहे, ह्या सर्व गोष्टीचं जे आहे या भरतीच्या आड या आढावा बैठकीनंतर आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. म्हणजेच आपण या पत्राद्वारे एक आपण स्पेशली मेसेज हा आहे की यातून आपण हे समजू शकतो की लवकरच मोठ्या प्रमाणात भरती जी आहे आपल्याला महाराष्ट्रात सार्वजनिक आरोग्य विभागाची मोठी भरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी जेही विद्यार्थी तयारी करत असेल आरोग्य सेवक पदासाठी, आरोग्य निरीक्षक पदासाठी किंवा आरोग्य विभागासंबंधित जेही पदासाठी तुम्ही तयारी करत असाल, त्यासाठी प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याकडे काही नोट्स आहे, महत्त्वाचे नोट्स आहे, अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, ते तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. Shiksha Mantra app plow play स्टोअरवर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ते सर्व घेऊ शकता किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर सुद्धा जास्तीत जास्त आपण अभ्यास करून घेतला जाईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.